मनाचे श्लोक भाग 13, श्लोक 134 ते 144. नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा क्षांती भोगी दया दक्ष योगी. नसे लोभ न क्षोभ ना दैन्यवाणा, यही लक्षणी जाणीजे योगी राणा. श्रीराम. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. श्रीराम. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत अनंत पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भय मानसी सर्वथाही असेना. श्रीराम. जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगोनी गेले, परी जीव अज्ञान तैसेची ठेले. देहे बुद्धीचे कर्म खोटे कळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य टाकून आले. देहे बुद्धीचा निश्चयो जव ढळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. पुढे पाहता सर्व ही कोंदलेसे, अभाग्यास हे दृश्य पाषाण भासे. अभागे कदा पुण्य गाठी पडेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. जयाचे तया चुकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख तेही. गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. म्हणे दास सायास त्याचे करावे, जणी जाणता पाय त्या धरावे. गुरु अंजने वीणते आकळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. कळेना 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 ढळेना, ढळेना ढळे संशयोही ढळेना. गळेना गळेना अहंता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. श्रीराम. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले ते हित ते कळेना. परीक्षेविणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. श्रीराम. जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमे भ्रांती अज्ञान ते सर्व मोडे. श्रीराम.